शेती ही निसर्गावर आधारित आहे. यावर्षी पाऊस खूप कमी पडला तर शेतकरी वर्गाचे बी बियाणे, खत यांच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च झाला, परंतु पीक मात्र कोणत्याच प्रकारच्या शेतकऱ्याच्या हाती लागले नाही. त्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची जीवा सेना विभागीय आयुक्त यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे.
मराठवाड्यात मागील वर्षी सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात भयानक दुष्काळ पडलेला होता. यावर्षी काही गावांना टँकरने पाणी पुरवावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न भयानक आहे. तसेच शेती ही निसर्गावर आधारित आहे. यावर्षी पाऊस खूपच कमी पडल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची नांगरणी, खते, बियाणे, शेतमजुरी, त्यांची मजुरी याचा खर्चसुद्धा निघाला नाही. याकरिता शासनाने शेतकऱ्यांचे कर्ज माफी करून मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना बी बियाण्यांसाठी, खतांसाठी, मजुरासाठी निधी उपलब्ध करून द्यावा व सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे. अन्यथा निर्णय न घेतल्यास अखिल भारतीय जीवा सेना लोकशाही मार्गाने आंदोलन करेल असा इशारा देणार आहे. निवेदनावर प्राचार्य रजिकुमार गाजरे, मुंजा भाले, पंढरीनाथ ठोंबरे, रामेश्वर सोनवणे, साहेबराव शेळके, गणेश वैस्य आदी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षरी आहे. Chandrakant Chabukswar, A I news, Waluj.
आज अखिल भारतीय जीवा सेनेच्या वतीनं सी एम ओला आणि विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आपण या राज्यामध्ये पडलेल्या दुष्काळाच्या संदर्भात पत्र देत आहोत. या ठिकाणी या राज्यामध्ये भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस हे वर्ष शेतकऱ्यांसाठी एक काळं वर्ष म्हणावं लागेल. या वर्षामध्ये कुठेही वर्षभरामध्ये पाऊस.